नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सहकार भारती व कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना हुपरी यांच्या संयुक्त विद्यमाने शेती विकास कार्यशाळेचे आयोजन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे नॅनो टेक्नॉलॉजी या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून नॅनो खतांचा वापर करून कमीत कमी खर्चात भरघोस शेती उत्पादन कसे घेता येईल याचे मार्गदर्शन करण्यासाठी शेती विकास कार्यशाळेचे शुक्रवारी दिनांक दहा जानेवारी सकाळी साडेदहा वाजता कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना हुपरी या ठिकाणी आयोजन केले आहे. या कार्यशाळेच्या उपस्थितीमध्ये कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष बाबासाहेब चौगुले, कार्यकारी संचालक मनोहर जोशी, प्रमुख उपस्थिती माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश अण्णा आवाडे, प्रमुख वक्ते उपव्यवस्थापक इफको लिमिटेड पुणे अशोक साकळे, कार्यशाळेचे उद्घाटक आमदार राहुल आवाडे, कार्यशाळेचे अध्यक्ष महामंत्री सहकार भारती महाराष्ट्र प्रदेश विवेक जुगादे, महिला प्रमुख महाराष्ट्र प्रदेश वैशाली आवाडे, पतसंस्था प्रकोष्ठ महाराष्ट्र प्रदेश सागर चौगले, विभाग सहसंघटक कोल्हापूर विभाग जवाहर छाबडा इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यावेळी सहकारी सहकार भारतीय जिल्हा कार्यकारिणीची घोषणा देखील करण्यात येणार आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.